आस्था रोटी बँक आणि आस्था फाउंडेशनच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त सिव्हिल हॉस्पिटल परिसरात 1500 अंध, अपंग, निराधार, वृद्ध आणि कुष्ठरोगग्रस्तांना साबुदाणे खिचडी, भगर, श्रीखंड, ताक आदी पारंपरिक फराळाचे वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुणे भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तळवळकर, समाजसेवक राजू हौशेट्टी, लायन्स क्लब अध्यक्ष प्राचार्य स्वामीनाथ कलशेट्टी आदी मान्यवरांच्या हस्ते विठ्ठल आरतीनंतर प्रसाद वाटप झाले. संस्थेचे विजय छंचुरे, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी उपक्रमात सहभाग घेतला. सूत्रसंचलन छाया गंगणे तर आभार प्रदर्शन स्नेहा वनकुद्रे यांनी केले.
आस्था फाउंडेशन सोलापूर, आस्था रोटी बँक आषाढी एकादशीच्या निमित्ताने इथे आज रुग्णाच्या नातेवाईकांना फराळाचं मोफत वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी घेतलेला आहे. जे रुग्ण आजारी आहेत त्यांच्यासाठी जे नातेवाईक इथे थांबलेले असतात त्यांना जेवणाची व्यवस्था दररोज आस्था रोटी बँकेच्या मार्फत केली जाते. शिवाय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शैक्षणिक साहित्याचं वाटप, साड्या वाटप असे वेगवेगळे उपक्रम समाजातले जे गरजवंत लोक आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हे उपक्रम कायम घेतात. आज जवळजवळ 1500 लोकांना, सर्व नातेवाईकांना फराळाचं वाटप या संस्थेच्या मार्फत केलं जात आहे. खरं म्हणजे समाजातल्या प्रत्येक गरीब घटकापर्यंत पोचायचं काम हे आस्था रोटी बँक वारंवार करत असते. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा. पांडुरंग चरणी अशी प्रार्थना करेल की आस्था रोटी बँकेचं काम असंच जनतेच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत जावो आणि त्यांना सगळ्यांची दुवा. आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेल की आज एकादशीचा, आषाढी एकादशीचा दिवस आहे, म्हणून मी सगळ्यांच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेन की या आस्था रोटी बँकेच्या सर्व संचालकांना, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य दे पांडुरंगा. पांडुरंग हरी, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.